नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या कोलकाता विरुद्ध RCBच्या IPL मॅचमध्ये आज सर्वात प्रथम कोलकाताने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आलेला फ्लॅप डुप्लेसी आणि विराट कोहली हे दोघे चांगले खेळत होते. मात्र फ्लॅप डुप्लेसीने एक बॉल असा वेगळ्या पद्धतीने मारून तो षटकार घालवला. मात्र त्यानंतर पुन्हा तसाच पद्धतीने शॉट मारण्याच्या नादात तो हर्षित राणाच्या बॉलिंगवर मिचेल स्टार्कच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 8 रन बनवले. नंतर खेळायला आलेला कॅमरन ग्रीनला चांगली सुरुवात मिळाली होती. त्याने आणि विराट कोहलीने स्कोअर पुढे नेत खेळ चालू ठेवला होता. मात्र बॉलिंग टाकण्यासाठी आलेला अँड्रे रसल यांनी त्याला बोल्ड आउट केले. त्याने खेळत असताना 21 बॉलमध्ये 33 रन केले. परंतु त्यानंतर जो ओपनिंगसाठी आलेला विराट कोहली होता त्याने एका बाजूने खेळ चालू ठेवला होता आणि बाउंड्री आणि सिक्स तो मारत होता. आणि त्यानंतर तो खेळत असताना त्याने फक्त 36 बॉलामध्ये आपले पुन्हा एकदा अर्धशतक पूर्ण केले आणि अजूनही तो खेळत आहे. नंतर खेळायला आलेला ग्लेन मॅक्सवेल याने स्कोर वाढवण्याचा प्रयत्न केला, मात्र 2 वेळा त्याची कॅच ही सोडली गेली, मात्र त्याचा काही फायदा त्याला घेता आला नाही. त्यानंतर जेव्हा सुनील नारायण बॉलिंगला आला त्याच्या बॉलिंगवर ग्लेन मॅक्सवेल हा पुन्हा शॉट मारण्याच्या नादात रिंकू सिंगच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 19 बॉलामध्ये 28 रन बनवत 3 चौकार आणि 1 षटकारही मारला. त्यानंतर खेळायला आलेला रजत पाटीदार आज काहीच चालू शकला नाही. त्याने 3 रन फक्त केले आणि तो अँड्रे रसेलच्या बॉलिंगवर रिंकू सिंगच्या हाती कॅच आउट झाला. मग खेळायला आलेला अनुज रावत हा फक्त 3च रन बनवून एच राणाच्या बॉलिंगवर सॉल्टच्या हाती कॅच आउट झाला. नंतर खेळायला आलेला दिनेश कार्तिक याने रनगती वाढवत 8 बॉलामध्ये 20 रन बनवले. तर इकडे विराट कोहली ही ओपनिंगसाठी आलेला असताना त्यानेही चौकार आणि षटकार मारत आपले अर्धशतक पूर्ण केले. तसेच तो खेळत असताना त्याने 59 बॉलमध्ये 83 रन बनवत तो not out राहिला. त्यासाठी त्याने 4 चौकार व 6 षटकारही मारले. तर दिनेश कार्तिक हा शेवटच्या बॉलवर रनआउट झाला. त्याला पी सॉल्ट याने रनआउट केले. त्याने 3 षटकारही मारले. तर कोलकाताला विजयासाठी 183 रनांची गरज आहे. तर कोलकातातर्फे हर्षित राणा याने 2 विकेट तर रसल यांनी 2 विकेट घेतले, तर सुनील नारायण याने 1 विकेट घेतला. तर आज विराट कोहलीने त्याचे 52वे अर्धशतकही पूर्ण केले आहे. तर आज विराट कोहलीने 83 रन मारल्यामुळे तो आज ऑरेंज कॅप होल्डर झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर.